बुद्धाय जय भीम. दादर रेल्वे स्थानकाला चैत्यभूमी रेल्वे स्टेशन नामांतर करण्यात यावे अशी मागणी क- धरून पॅन्थर संघटनेच्या वतीने दादर चैत्यभूमीवर आमरण उपोषण करण्यात येत आहे. आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. आंबेडकरी चळवळीतील युवा कार्यकर्ते रमाकांत जाधव यांनी दादर चैत्यभूमी येथे जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि चर्चा केली. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya YouTube news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. पॅन्थर संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या या लढ्यात सर्वांनी सामील व्हा.